मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. अंतिम आठवडा प्रस्तावावर बोलण्याकरता मी उभा आहे. अध्यक्ष महोदय, दिनांक 14/3/2022 रोजी सभागृहात लक्षवेधीद्वारे मोजे चेंबूर येथील नगर भूक्रमांक 660 क बृहन्मुंबई महानगरपालिका यांच्याकडे भूखंड मागितला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मेमोरियम फाउंडेशन या संस्थेला दिला असून सदर इमारतीचे बांधकाम बंद आहे. यावर तत्कालीन नगरविकास मंत्री व सध्याचे माननीय मुख्यमंत्री यांनी हे बाबासाहेब आंबेडकर भवन बांधकाम तातडीने पूर्ण करण्याच्या अनुषंगाने संबंधित लोकप्रतिनिधी, संस्थेचे प्रतिनिधी, नगरपालिकेचे अधिकारी यांची तातडीची बैठक घेण्यात येईल व ही इमारत तातडीने पूर्ण करण्याच्या दृष्टीने पावले उचलली जातील असे उत्तर दिले. दुसऱ्या दिवशी वृत्तपत्रात मंत्र्यांच्या फोटोसकट बातमी आली, परंतु अद्याप 2.5 वर्ष उलटून देखील साधी बैठक लावण्यात आलेली नाही. हे सर्वसामान्यांचे सरकार म्हणवणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन इमारत पूर्ण करण्यासाठी ठोस पावले उचलणार आहेत का? अध्यक्ष महोदय,
मनीषाताई नंतर तुमचंच आहे.
वाढते प्रदूषण हे आपण वृत्तपत्रामध्ये बातम्यामध्ये पाहत असाल. यावर 20 जुलै 2018 मध्ये सभागृहात लक्षवेधी उपस्थित करून माहुल येथे एजिस सीलॉर्ड या कंपनीमुळे होणारे वायू प्रदूषण व त्यामुळे रहिवाशांना होणारे आजार ही व्यथा मांडली.
नाही नाही, ह्या सिक्वेन्सनी सातवं.
माननीय अधीश दादा पवार यांनी देखील यावर प्रश्न उपस्थित केले होते व बैठक घेण्यास मंत्री महोदयांनी उत्तर दिले.
टोटल 16 आहेत.
मी पाठपुरावा करून बैठक लावण्याचा प्रयत्न केला तेव्हा सभागृहात उत्तर देणारे मंत्री महोदयांनी सांगितले की हा विषय माझ्या अखत्यारीत येत नाही. अध्यक्ष महोदय, काय म्हणावे या अध्यक्ष महोदय यांना? माननीय उच्च न्यायालयाने बाधित रहिवाशांनी माहुलमध्ये स्थलांतरित करू नये असे महानगरपालिकेला निर्देश दिले, कारण प्रदूषण व त्यामुळे उद्भवणारे आजार माझ्या लक्षवेधीला आज 5 वर्ष उलटून देखील शासनाकडून सदर कंपनीवर कोणतेच निर्बंध लावले जात नाहीत.
लास्ट सगळ्यात
महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्ड अधिकारी हे कायम कंपनीच्या बाजूने उभे राहतात, कारण
थोडेफार जेवाय.
तुम्हाला माहीत आहे.
अध्यक्ष महोदय, आपण खरंच प्रदूषण रोखण्यासाठी काही करणार असाल तर आपण कोणतीही पूर्वसूचना न देता या कंपनीत जावे, सत्य समोर येईल व नंतर ती सी लॉर्ड एजिस कंपनी कायम बंद करावी अशी माझी मागणी आहे. माहुलमध्ये जे कुमार RMC plant चालू आहे. सदर कंपनी MPBC हे निकृष्ट पुरे न करता, निकष पुरे न करता कंपनी चालवत आहे अशी माहिती मला मिळाली. यावर मी पत्रव्यवहार केला, परंतु MPCB अधिकारी चालढकल करीत आहेत. यामुळे आधीच प्रदूषणकारी माहुलमध्ये सदर कंपनीमुळे भर पडत आहे. जे कुमार RMC plant बंद करण्याचे निर्देश शासनाने द्यावे ही विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।